नमस्कार, सूर्योदय न्यूज, HM news व News 24 plus सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशा ठिकाणी आलेलो आहेत की गेल्या 2 दिवसापूर्वी सोमवारी 28 तारखेला एक व्हिडिओ या महाराष्ट्रामध्ये व्हायरल झाला होता आणि तो प्रचंड असा चालला होता. तो लाखो लोकांनी बघितला होता आणि त्या स्पॉटला आपण आज आलेलो आहे. त्या त्या दिवशी देखील आपण हा पूर्ण व्हिडिओ आपण सूर्योदय चॅनल, HM news व News 24च्या माध्यमातून सर्वांना दाखवला होता. त्याच ठिकाणी आज परत आपण या स्पॉटला आलेलो आहोत. हे स्पॉट पाहू शकता तुम्ही. हाच तो बोर आहे. 2019ला बंद पडलेला बोर होता आणि सोमवारी अचानक त्याच्यामध्ये एकदम वरून असं प्रेशरनं पाणी येऊ लागलं. इतकं प्रेशरने उंच पाणी येऊ लागलं की त्याच्यातला जो पाईप होता, जो 20 फूट पाईप होता, मध्ये क्रशिंग पाईप होता, त्या प्रेशरने तो असा एकदम वर येऊन हे लांब पडलेला आहे. आपण हा पाईप पाहू शकता, हे खूप लांब पाईप आहे. त्याच्यानंतर हे आपण दृश्य पाहू शकता की ते नुकसान या पिकाचं, हे कापसाचं हे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आणि एवढं मोठं तुफान पाणी वर आलेलं होतं आणि ते पाणी येऊन पूर्ण पाणी ते पाण्याचा हा लोंढा आहे, हे पूर्ण पाणी नदीला जाऊन भेटलं होतं. इतक्या वेळेस हा इतक्या फोर्सने ते पाणी वर येत होतं. हे पीक आपण पाहू शकता खराब झालेलं आहे. ही खालची जी जमिनीतली वाळू आहे, दगड आहेत, ही वरती आलेले आहेत. हे खालचा जो म्हणजे जमिनीतला खालचा भाग थर हा वरी येऊन वरी खडे साचलेले आहेत. हा जो बोर आहे, सांगितलं जातं की 2019मध्ये हा बोर घेतलेला होता, परंतु त्यावेळेस ह्या बोरला म्हणजे पिण्याइतकं देखील पाणी या ठिकाणी लागलेलं नव्हतं, म्हणून तो बोर तसा सोडून दिलेला बोर होता. आणि अचानक सोमवारी 28 तारखेला, हे इथं आपण पाहू शकता, सोमवारी 28 तारखेला अचानक याच्यामधून पाणी वाहू लागलं. पाणी असे वरी पाण्याचे मुसांडे येऊ लागले आणि मुसांडे येऊन हे अचानक इतका इथं म्हणजे जवळपास दुपारी 4 वाजल्यापासून हा पाण्याचा प्रेशर चालू होता. तो जवळपास रात्री 12, 1, 2 वाजेपर्यंत असा खूप मोठा प्रेशर या ठिकाणी चालू होता. आणि तो व्हिडिओ आपण दाखवून हे केला होता. याच्या न्यूजपेपरमधून, चॅनलमधून खूप बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या आणि खूप व्हायरल झाला होता. हा खड्डा आपण पाहू शकता या ठिकाणी, बघा किती खोल खड्डा पडलेला आहे. पूर्ण म्हणजे नजर पुरत नाही असा खड्डा खाली, म्हणजे खूप खड्डा मोठा पडलेला आहे. काहीतरी एक निसर्गाचा चमत्कार असं गावकऱ्यांनी म्हटलं जातं की आणि एकदम निसर्गाने म्हणजे बघा निसर्ग काय करू शकतो. आज ज्या ठिकाणी पिण्यासाठी पाणी नाही लागू शकत असा बंद पडलेला बोर तो पुन्हा चालू झाला, म्हणजे हा कुठंतरी निसर्गाचा चमत्कार आहे. आणि निश्चितच हा निसर्ग काही करू शकतो आणि काही घडू शकतं, निसर्गाला म्हणजे चॅलेंज नाही. अशा प्रकारचा हा आपण ही लाईव्ह दृश्य या ठिकाणी आपण पाहत आहोत. आज त्या महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील हे चिंचवण गाव आहे आणि चिंचवण गावामधले श्रीकिसनजी दोडताले आहे, त्यांची ही शेती आहे आणि त्यांच्या शेतीतला हा बोर आहे आणि हा बोरचे हे दृश्य आहेत. आपण नंतरचे दृश्य म्हणजे पाणी म्हणजे बंद झाल्यानंतरचे दृश्य आपण पाहत आहोत. News 24, Suryoday news, HM न्यूजसाठी हनुमंत म्हात्रे. धन्यवाद.